आता शेवटच्या 3-4 दिवसात रांगा लावून लोकांनी कर्ज भरलं ते ठीक आहे, पण आता जे लोक आपल्यालाही मिळेल या आशेवर बसले होते आणि ज्यांनी क्षमता असताना देखील कर्ज भरलं नाही, अशांना माझी विनंती आहे की तुमच्या भरोशावर बँकिंग सिस्टीम जागी आहे. नव्याने जे आहे ते एकदा हे अकाउंट सेटल झाले की डिफॉल्ट लिस्टमधनं ते बाहेर येतील आणि ते बाहेर आले की त्यांना नियमित पीक कर्ज मिळू शकेल. आता ते किती मिळेल या संदर्भातले आपले नियम आहेच. तुरीच्या संदर्भात आपण 30,000 रुपयाचं कर्ज देतो, सोयाबीनला किंवा कापसाला 40,000 देतो, धानाला म्हणजे आपल्याकडे इकडे भात म्हणतात, विदर्भात धान म्हणतात, त्याला जवळजवळ 45,000 रुपये आपण देतो, किंवा संत्रा मोसंबी असेल तर 70,000 रुपयापर्यंत आपण देतो, ऊसाकरता आपण 90,000पर्यंत देतो, डाळिंबाकरता आपण 1,10,000पर्यंत देतो, केळीकरता आपण जवळजवळ 1,20,000पर्यंत देतो. त्यामुळे हे जे काही नॉर्म्स आहेत त्याचे ठरलेले त्याप्रमाणे ते कर्ज मिळेल. आणि आताही आपण जर विचार केला तर 1 लाखापर्यंतच्या कर्जाला आपण इंटरेस्ट सबव्हेन्शनमधनं 0% व्याजच करतो आहे. 1 ते 3 लाखापर्यंत इंटरेस्ट सबव्हेन्शनमधनं 2% व्याज मिळते आहे. पण अजून याच्यात काही सवलतीच्या योजना आणता येतील का याचा विचार करू.
विदर्भातील बहुतेक शेतकऱ्यांचे पीक कर्जापासून वंचित राहिलेत असं बोललं जातं. त्या वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांची संख्या नेमकी किती आहे आणि त्या शेतकऱ्यासाठी आपल्याकडं कुठली योजना आहे त्यांना पीक कर्ज उपलब्ध करून देण्यासाठी? आणि दुसरा एक थोडा प्रश्न आहे, नियमित कर्ज भरणारे शेतकरी जे आहेत पूर्ण, त्यांच्यावर अन्याय झाला असं वाटत नाही का आपल्याला?
पहिल्यांदा तर हे जे काही थकीत शेतकरी आहेत विदर्भातले ते वेगवेगळ्या जिल्ह्यात त्याची संख्या वेगवेगळी आहे आणि त्यांना आता आपण ते उपलब्ध करून देणार आहोत. उदाहरणादाखल बुलढाणा जिल्ह्यामध्ये 2,43,000 शेतकऱ्यांना आता हे कर्ज नव्याने उपलब्ध होईल त्यांचा सातबारा कोरा होईल. यवतमाळ जिल्ह्यामध्ये 2,14,000 शेतकरी किंवा मराठवाड्यातल्या बीड जिल्ह्यामध्ये 2,10,000 शेतकरी, तर असं वेगवेगळ्या ठिकाणी नगरमध्ये 2 लाख शेतकरी आहेत, नाशिकमध्ये 1,60,000 शेतकरी आहेत, वेगवेगळ्या ठिकाणी हा आकडा वेगवेगळा आहे. आणि चालू कर्जाच्या संदर्भात मी पुन्हा एकदा आपल्याला सांगू इच्छितो की म्हणाल तर अन्याय, म्हणाल तर नाही, कारण चालू शेतकऱ्याकरता तरी आपलं राज्य पहिलं राज्य आहे की ज्या राज्याने चालू शेतकऱ्याला देखील योजना देण्याचा निर्णय केला. आणि पुन्हा एकदा आपल्याला सांगतो, नियमित कर्ज भरणारे जे शेतकरी आहेत त्यांना योजनांच्या माध्यमातून काही लाभ द्यावेत हाही प्रयत्न आम्ही करणार आहोत. केलेली आहे. जवळजवळ 43 खाजगी बाजार आपण स्थापन केले आहेत. फळं आणि भाजीपाला आपण नियमातून मुक्त केलेला आहे. तो थेट आता आपण मुंबईत कुठेही जाऊन बघा, शेतकरी उत्पादक कंपन्या बाजारावरून बसल्या आहेत आणि आपला भाजीपाला विकतायत आणि इतकी प्रचंड गर्दी आहे. मध्यंतरी काही धान्य महोत्सव घेतले, त्याला इतका प्रतिसाद मिळाला, त्यामुळे हे कडधान्य वगैरे देखील नियमनमुक्तीत आणावीत अशा प्रकारचा विचार हा आमच्याकडे चाललेला आहे. त्यासोबत आपण काही खाजगी परवाने देखील दिलेले आहेत की ज्या माध्यमातून आता थेट खरेदी ही करता येईल.
जोपर्यंत शेतकऱ्याला मार्केट आपण ओपन करून देत नाही तोपर्यंत त्याच्या मालाला भाव मिळू शकत नाही. आणि हे मार्केट ओपन करायची व्यवस्था कायद्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे बदल आपण केले आहेत, तर त्याला आणि एक केवळ शेती करतो या शेतकऱ्याला आपल्याला समान पल्ल्यामध्ये ठेवता येत आणि म्हणून ही अट त्या ठिकाणी टाकली आहे. कारण आता तुम्ही कदाचित तुमची केस वेगळी असेल, तुम्ही हाडाचे शेतकरी असाल, पण अनेक लोक असे शेतकरी आहेत की ज्यांचा धंदा आहे आणि आता धंद्यासोबत शेती करायची म्हणून शेती करतायत, तर मग त्यांना या कर्जमाफीचा लाभ कशा करता द्यायचा हा आमच्यासमोरचा प्रश्न.
आणि आम्ही KCCचं लोन काढून शेती करतोय.
तो कर्जाकरता ब्लॅकलिस्टेड होणार नाही. जुन्या कुठल्या OTSमुळे जर कोणी ब्लॅकलिस्टेड झाला असेल तर त्याला पीक कर्ज मिळेल ही व्यवस्था आम्ही नक्की करू. त्या संदर्भात आम्ही जी काही कारवाई करायची असेल किंवा बँकाची काही सेटलमेंट करायचं असेल तर त्यात या योजनेच्या माध्यमातून त्यालाही मदत करण्याचा प्रयत्न करू. तिसरं, ॲक्सिस बँकेच्या संदर्भात जे आपण सांगितलं, तात्काळ मी SLBCला कळवतो. SLBCचे जे अध्यक्ष आहेत त्यांनाही सांगतो, कारण ॲक्सिस बँकेचं हेड ऑफिस देखील इकडेच आहे, मला वाटतं मुंबई वगैरेमध्येच आहे. त्या कलकत्ता ज्युरिस्डिक्शन ठेवण्याचं काही कारण नाही आहे, त्यामुळे जरूर त्याचं ज्युरिस्डिक्शन हे नाशिक किंवा मुंबई हे राहील अशा प्रकारचा प्रयत्न आम्ही करू. आता ही महाराष्ट्रातल्या सामान्य माणसाने हगणदारी मुक्तीकरता इतका चांगला प्रयत्न केला आहे. गेल्या 2 वर्षामध्ये 40 लाख शौचालय आपण बांधले आहेत. आपले 11 जिल्हे हगणदारी मुक्त झाले आहेत, आपले 155 तालुके हगणदारी मुक्त झाले आहेत, आपल्या 16,000 ग्रामपंचायती हगणदारी मुक्त झाल्या आहेत, 24,000 गावं आपल्या हगणदारी मुक्त झाली आहेत. आणि आपला प्रयत्न आहे की ऑक्टोबर 2017 पर्यंत 18पर्यंत पूर्णपणे महाराष्ट्र आपल्याला हगणदारी मुक्त करायचा आहे. जे आपण जे म्हणालात ते खरं आहे, पण याच्यातला दुसरा मुद्दा काय आहे तर आम्हाला शेतीतली उत्पादकता वाढवावी लागेल. आज हमीभाव आम्हाला का परवडत नाही? कारण आमच्या शेतीतली उत्पादकता कमी आहे. अनेक हमीभाव तर संपूर्ण देशात सारखा असतो. हमीभाव काढण्याची पद्धत देशाची आज ही आहे, स्वामीनाथन यांनी सांगितलेल्या पद्धतीनेच हमीभाव निघतो, पण तो हमीभाव आपल्याला का परवडत नाही? कारण त्यांनी वेटेड ॲव्हरेज म्हटलेला आहे. पण ते वेटेड ॲव्हरेज करताना 50% मुनाफा हा जो काही विषय आहे तो प्रत्येक राज्याला वेगळा पडतो, कारण प्रत्येक राज्याची जी लागत मूल्य आहे ते वेगवेगळं आहे, उत्पादनाचा खर्च जो वेगळा आहे. म्हणजे आपण जर बघितलं तर महाराष्ट्राचा उत्पादन खर्च आणि गुजरातचा उत्पादन खर्च यात तफावत आहे. ही तफावत काय आहे? तर हेक्टरी उत्पन्न हे ज्याचं जास्ती, आणि म्हणून पहिल्यांदा तर आमची उत्पादकता कशी वाढवता येईल, आमच्या शेतीतला खर्च कसा कमी करता येईल याचा प्रयत्न आपल्याला करावा लागेल आणि त्याकरता शेती क्षेत्रातली गुंतवणूक वाढवावी लागेल. आणि आता आपला प्रयत्न हाच आहे की मोठ्या प्रमाणात ही गुंतवणूक वाढावी.
आता यांत्रिकीचा वापर शेतीमध्ये मोठ्या प्रमाणात व्हावा हा आपला प्रयत्न आहे, पण प्रत्येक व्यक्ती प्रत्येक गोष्ट विकत घेऊ शकत नाही. त्यामुळे आपण जर शेतकरी उत्पादक कंपन्यांना मोठ्या प्रमाणात सगळ्या प्रकारची यांत्रिकी दिली आणि त्या त्या गावामध्ये त्या यांत्रिकीचा वापर हा किरायानं शेतकऱ्यांना करता आला तर आज शेतीमध्ये जो छोटा शेतकरी यांत्रिकीचा वापर न केल्यामुळे त्याची उत्पादकता कमी होते, त्याची उत्पादकता आपल्याला वाढवता येईल. ती योजना देखील आता राज्य सरकारने तयार केलेली आहे आणि मोठ्या प्रमाणात शेतकरी उत्पादक कंपन्या तयार करून त्याचे क्लस्टर्स तयार करून त्या क्लस्टर्सला सर्व प्रकारच्या यांत्रिकीकरता सवलत द्यायची आणि त्या माध्यमातून गावातल्या छोट्यातल्या छोट्या शेतकऱ्याला सर्व आधुनिक तंत्रज्ञान उपलब्ध करून द्यायचं हा आमचा प्रयत्न आहे. विशेषतः विदर्भ, मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रातल्या गावांमध्ये आम्ही जवळजवळ आता त्या ठिकाणी 15 जिल्ह्यांमध्ये एक वर्ल्ड बँकेसोबत योजना तयार केलेली आहे आणि 4000 कोटी रुपयाची गुंतवणूक ही आम्ही उत्पादकता वाढवण्याकरता विविध उपचाराच्या माध्यमातून त्या ठिकाणी करतो आहोत. आपण या ठिकाणी विचारले, प्रातिनिधिक स्वरूपातल्या या प्रश्नांमुळे मला अशी अपेक्षा आहे की कर्जमाफीच्या संदर्भात ज्या अनेक शंका लोकांच्या मनामध्ये तयार झालेल्या होत्या त्याला उत्तरं आपल्या प्रश्नांच्या माध्यमातून मिळालेली आहेत. काही गोष्टी आपल्या प्रश्नातनं आम्हालाही समजल्या. मी आपल्याला आश्वस्त करतो की ज्या बाबी आपण लक्षात आणून दिल्या त्या बाबींवर देखील योग्य प्रकारे कारवाई आणि निर्णय हे आम्ही करू. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं अतिशय मनपूर्वक स्वागत करतो, आपले आभार मानतो. हिंद, जय महाराष्ट्र.